नमस्कार. राज्यावर आज दुहेरी संकट आलं आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यात अवकाळी पाऊस पडत आहे. हे संकट आजही कायम आहे. रविवारी राज्यातील काही भागात अवकाळी पावसाने हजेरी लावली होती, त्यामुळे शेतमालाचं नुकसान झालं. अशातच आज हवामान विभागाने राज्यासाठी अवकाळी पाऊस आणि उष्णतेच्या लाटेचा इशारा दिलाय. आज दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये सूर्य आग ओकणार आहे. आज कोणत्या जिल्ह्यामध्ये कसे हवामान असेल ते सविस्तर जाणून घेऊया. आज हवामान विभागाने मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये विजेच्या कडकडाटासह आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह हलका ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवली आहे. तर दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आणि नागरिकांनी कामाशिवाय बाहेर न जाण्याचं आवाहन IMDकडून करण्यात आलं आहे. या जिल्ह्यांना उष्णतेचा अलर्ट. कोकणात आज पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मात्र धुळे, जळगाव, अकोला, चंद्रपूर, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांना आज उष्णतेची लाट येण्याची शक्यता IMDने वर्तवली आहे. या सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट दिला गेलाय. यातील अकोला, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक तापमान असण्याचा अंदाज आहे. त्यामुळे घराबाहेर पडताना योग्य ती काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनानं केलं आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.